जय भीम. विश्ववंदनीय महाकरुणी भगवान बुद्ध आणि बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे माता भीमाई, रमाई व जिजाई या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई या महामानवांना माझा त्रिवार वंदन. सर्व बंधू भगिनींना प्रेमाचा जय भीम. माता रमाई जनसेवा जलसा मंडळ मौजे तेर्ये यांनी मला जलसा गीत गायन स्पर्धेमध्ये सुसंधी दिल्याबद्दल सर्व आयोजकांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. सात रंगात भीम आहे, झेंड्या निळ्यात भीम आहे, मुलात भीम आहे, तुमच्यात भीम आहे, तेरे गावात भीम आहे, चौदा तळ्यात भीम आहे, तसा माझ्या श्वासात आणि ध्यासात माझ्या गळ्यात भीम आहे. बाबासाहेबांच्या महानिर्वाणानंतर चळवळीची शकले शकले उडाली. वज्रमुठीप्रमाणे एक संघ असलेला समाज स्वार्थी, ढोंगी नेते पुढाऱ्यांच्या वेगवेगळ्या गोटात विखुरला. अभिमानाने गर्वाने जय भीम म्हणवणाऱ्या समाजाच्या रखवालदार पुढाऱ्यांनो, बाबांच्या चळवळीची दुरावस्था काय आहे हे या डोळ्याची डोळ्यावरची झापडे उघडून बघा. म्हणून कवी संजय आपल्या गीतामधून काय सांगतायत हे गा-, माझ्या गाण्यातून ऐका.
जय भीमवाले हो रखवाले, जय भीमवाले हो रखवाले, उघडा जरासे डोळे, आता कुणी मोडू नका गर्भिमाने बांधियले, आता कुणी मोडू नका
गर्भिमाने बांधियले, आता कोणी मोडू नका गर्भिमाने बांधियले.
जय भीमवाले हो रखवाले, उघडा जरासे डोळे,
आता कोणी मोडू नका गर्भिमाने बांधियले, आता कोणी मोडू नका गर्भिमाने बांधियले.
स्वार्थाने होऊन वेडे का दूर बसले रुद्रपणे,
का दूर बसले रुद्रपणे.
जिजूनी जीवनभर घरटे बांधून ठेविले भीम नाथाने,
ठेविले भीम नाथाने.
त्यांची राखण तुमच्यावरती, त्यांची राखण तुमच्यावरती सोपवून ते गेले.
आता कोणी मोडू नका गर्भिमाने बांधियले, आता कोणी मोडू नका गर्भिमाने बांधियले.
जनतेसाठी भीमनाथाने होता बांधिला एक निवारा,
होता बांधिला एक निवारा.
भीमबाबांच्या संसाराचा तुम्हीच केला सारा पसारा,
केला सारा पसारा.
दारे भिंती तोडून मोडून, दारे भिंती तोडून मोडून, घर ते उघडे केले.
आता कुणी मोडू नका भीमाने बांधिले. आता कोणी मोडू नका भीमाने बांधिले.
अनुयायानो सरदारानो, भीमस्मिता हृदयी ठेवा.
भीमास्मिता हृदयी ठेवा.
कवी संजयची एक विनंती, वज्रमुठीचे ऐक्य हे टिकवा.
वज्रमुठीचे ऐक्य हे टिकवा.
ऐक्यासाठी किती जीवानी, ऐक्यासाठी किती जीवानी मौलिक बलिदान केले.
आता कोणी मोडू नका भीमाने बांधिले. आता कोणी मोडू नका भीमाने.
जय भीम.
आता कोणी मोडू नका
जय भीम. स्त्री शिक्षणाचा रचिला पाया, समानतेचा महात्मा फुलांनी. स्त्री शिक्षणाचा रचिला पाया, समानतेचा.
महात्मा फुल्यांनी स्त्री शिक्षणाचा रचिला पाया, समानतेचा. महात्मा फुल्यांनी स्त्री शिक्षणाचा रचिला पाया, समानतेचा.
गिरवी अक्षरी माती ठाई, घडली शिक्षिका सावित्रीबाई. गिरवी अक्षरी माती घडली शिक्षिका सावित्रीबाई, क्रांती ज्योतीने उद्धार केला सकल जनांच्या जीवनाचा.
महात्मा फुल्यांनी स्त्री शिक्षणाचा रचिला पाया समानतेचा. महात्मा फुल्यांनी स्त्री शिक्षणाचा रचिला पाया समानतेचा.
आरक्षणाचे जनक होऊनी छत्रपती शाहू राजांनी. आरक्षणाचे जनक होऊनी छत्रपती शाहू राजांनी दासत्वाचे जोखड भेदुनी हक्क दिला समानतेचा.
महात्मा फुल्यांनी स्त्री शिक्षणाचा रचिला पाया समानतेचा. महात्मा फुल्यांनी स्त्री शिक्षणाचा रचिला पाया समानतेचा.
आज आम्हाही मुभा मिळाली, अधिकारी पदे वर्णी वसली. आज आम्हाही मुभा मिळाली, अधिकारी पदे वर्णी वसली. किती काबला होतील सबला, मनसोबा कवी संजयचा.
महात्मा फुल्यांनी स्त्री शिक्षणाचा रचिला पाया समानतेचा. महात्मा फुल्यांनी स्त्री शिक्षणाचा रचिला पाया समानतेचा.
क्षण क्षणाला धडकून जाई क्षणा क्षणाला दडकून जाई भोळी रमाई उरी बाई ग, भोळी रमाई उरी. कधी येतील ग ओ माझे साहेब ग, कधी येतील ग माझे साहेब ग. परतुनी सुखरूप घरी येतील ग, परतुनी सुखरूप घरी येतील ग, परतुनी सुखरूप घरी.
क्षणाक्षणाला धडकून जाई, क्षणाक्षणाला धडकून जाई, भोळी रमाई उरी, बाई ग, भोळी रमाई उरी.
कधी येतील ग माझे साहेब ग.
परतुनी सुखरूप घरी येतील ग, परतुनी सुखरूप घरी येतील ग, परतुनी सुखरूप घरी.
हरली निद्रा दचकून उठते, स्वप्न सतावी चैन पडेना, शंका येते मन बावरते, पळभर पुरते नीज येईना. भयभीत होऊनी तिळ तिळ काळीज, भयभीत होऊनी तिळ तिळ काळीज, तुटते अंतरी बाई ग, तुटते अंतरी. येतील ग ओ माझे साहेब ग.
परतुनी सुखरूप घरी येतील ग, परतुनी सुखरूप घरी येतील ग, परतुनी सुखरूप घरी.
काय सुचेना काही कळेना, पदोपदी मज चिंता वाटे, धडधडते काळीज उराशी, संतत धारा डोळ्या दाटे. संजय वर्णवी व्यथा माझी, संजय वर्णवी व्यथा माझी, आपुल्या काव्यांतरी बाई ग, आपुल्या काव्यांतरी. कधी येतील ग ओ माझे साहेब ग. परतुनी
सुखरूप घरी येतील ग, परतुनी सुखरूप घरी येतील ग, परतून सुखरूप घरी.
क्षण क्षणाला धडकून जाई, क्षण क्षणाला धडकून जाई, भोळी रमाई उरी बाई ग, भोळी रमाई उरी, कधी येतील ग माझे साहेब ग.
परतून सुखरूप घरी येतील ग, परतून सुखरूप घरी येतील ग, परतून सुखरूप घरी.
धन्यवाद.
हॅलो मॅडम, जरा थांबा. मॅडम, तुम्ही पहिले जे गीत घेतलं त्याच्यामध्ये जो शेर होता हा रेकॉर्डिंग होता साजन.